शाळेच्या वेळेमध्ये बदल झालेला आहे आणि सकाळी काही कारणास्तव विद्यार्थी शाळेत वेळेवर पोहोचत नाही आणि त्या अर्थाने काही एन के नारखेडेच्या जवळ गेटजवळच 20 ते 25 विद्यार्थ्यांना या ठिकाणी पुन्हा घरी पाठवण्यात आलेलं आहे. ते शिक्षणापासून मुकलेले आहे. पालकांच्या तक्रारी आपल्यापर्यंत आल्या, आमच्यापर्यंत आल्या आणि आजही आलेल्या होत्या. काय सांगाल या प्रकारावरती?
या विषयासंदर्भामध्ये कालच काही पालकांनी मला भ्रमणध्वनीवरून संपर्क केलेला आहे. सविस्तर इतिवृत्तांत मला सांगितलेला आहे. त्या क्षणाला मी तात्काळ संबंधित शाळेच्या मुख्याध्यापिकांशी मी भ्रमणध्वनीवरून बोललेलो आहे आणि त्या दिवशी जे काही विद्यार्थी परत घरी गेलेले होते, त्यांचं काही शैक्षणिक नुकसान झालेलं आहे. त्या संदर्भामध्ये त्यांना मी सक्त ताकीद दिलेली आहे की यापुढे असा प्रसंग किंवा अशी परिस्थिती निर्माण व्हायला नको. संबंधित पालकांशी चर्चा केली पाहिजे, विद्यार्थ्यांशी चर्चा केली पाहिजे. त्यांना कुठेही उशीर जरी झाला थोडाफार तर मुलांना परत घरी पाठवायला नको, मुलांचं शैक्षणिक नुकसान होतं. अशा काही परिस्थिती निर्माण होणार नाही यासाठी काळजी घेण्याच्या त्यांना सूचना मी दिलेल्या आहेत.